थोडस चहा प्यायला चाय प्यायला बसलेलो आहेत आम्ही. इथं आमची सोय चालली तर मस्त बसल्या सगळी. गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहोत फिरायला. मला लोकेशन माहीत नाही एक्झॅक्ट.
नडालला चालले
एक हा नडालला आणि एकवीरला चाललोय आम्ही. तर या सगळ्या माझ्या बालपणीच्या मैत्रिणी. अजून एक मेन माणूस येतं. दरवेळीची नाटकं असतात कोमलची. तर ही आमची बस आहे. सगळं झालेलं आहे. आता निघलोय आम्ही गाईज, तर कंटिन्यू राहा आणि बघू शकता गाईज, कोमल ही ती दरवेळेस लेट करणारी मुलगी आलेली आहे.
नाही लवकर आले, अजून बस निघली पण नाही.
ए चारू. गाईज, आता नारळ फोडतोय आम्ही. प्रेक्षक उभे आहेत. जय गाईज, आता आम्ही निघालो. जय. गाईज, आमची मंडळी विक्रांत भाई बघा किती टाळ्या वाजवतात. गाईज, आम्ही निघालेलो आहोत आता हायवेला. म्हणजे मानसी ऑन फायर आणि डीजे वाला बाबू आहे कोमल पाटील. आता आम्ही खेळतोय गाण्याच्या भेंड्या. चला, रेडी रेडी. एक टीम, दोन टीम.
अरे गबस गबस त्याला गबस बताले बस ये तुका.
ए सारे काम करा. ए खाली बसून घ्या. नाही. अरे ए चल चल, सिरियस सिरियस. ए घ्या ना. सुरुवात करा, सुरुवात करा. आणि सा स स. ए थांबा थांबा, ग वरून. आप- बाबा इथे.
बोलतोय लग्नाला दोन वर्ष थांबा, सांगा तिच्या आईला र आईला, यो पोऱ्या हाय लय घाईला र घाईला. ला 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 ला. ए गाणी फोरले, भेंडी फोरले. चल. ना ना गवता गवता नाचरेवर नाही थांबतो. कसं बोलशील? उडतय आकाशान गो तो. अरे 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 नुसतं
अगं बोलायला नीट रांडांदो.
आईच्या
ए मग छत्री
तिचं नाव रे मारी.
डब्या
दा, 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 दा. नाही अक्षर.
A B.
Apple B ball ball. Guys, आता आम्ही पोचलोय नढालला. तर बघूयात बाहेरचं. कोमल मेकअप करून.
नाही गाईस, लिपस्टिकच लावली.
गाईज, आम्ही पोचलोय आणि व्ह्यू एकच नंबर, खतरनाक वाटतं ना यार. कोमल आधी वगैरे वाचून जाता नाही. गाईज, आता आम्ही मंदिराचे दर्शन घेतलेले आहे. पाच पिटूच बोलू शकतेस.
तो बोलू मी.
गाईची पहिल्यांदा फिरायला आलेले
पाच
पाच मंदिर आहेत इथं गाईच.
आहे.
कुठलं कुठलं?
हनुमानाचा, साईबाबाचा, गणपतीचा आणि
हनुमानाचा, भवानीचा, गणपतीचा, महादेवाचा, साईबाबाचा, असं पाच मंदिर आहेत इथं.
देवीचा.
फोटो काढायला नाही दे.
आणि व्ह्यू बघू शकता तुम्ही नॅचरल.
जाम भारी. मानसी दमली पाया पडून. गाइस, व्यू देख सकते हो आप. मानसी,
कालायला असं.
कसं वाटलं?
काही मंदिर होत, दमलो.
जाम दमली.
दर्शन दर्शन घेऊन घेऊन दर्शन दर्शन घेऊन दमलो आता मी.
दर्शन दर्शन घेऊन पाच पाच देवांचे पाया पडली आणि दर्शन घेऊन दमली गाईज. आणि व्ह्यू बघू शकता, एक नंबर असा. मी दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही निघालो डायरेक्ट एकवीरा.
हा.
आणि कोमलने मेकअप केलेली आहे बसमध्ये, लिपस्टिक लावली तिने आणि इथं कोरीव काम असं केलेलं आहे.
कोणाची मेकअप? अवतारा.
बघू शकता,
चालू आहे, काम चालू आहे गाईस.
महाभारतात महाभारत सांगताना
भारी वाटतं ना.
महाभारतान बोलतो.
महाभारत सांगताना बोललो.
ही आहे महाभारतातली एक मुलगी जिला सगळं माहिती आहे सायन्स वाले.
तिला तुझे सांगू का मी?
हो. <laughs>
आमचा जॉब जितने
पर्सनल हिंदुस्तान आणि थांब ना.
गाइस, पाकिस्तान में, पाकिस्तान बोलते इंडिया,
इंडिया में
नहीं.
पाकिस्तान में इन, इंडिया की लड़की घुसने जा रही है.
पाकिस्तान लेडी आ रही है. कहाँ से आए हो आप?
हाँ, हम चालत चालत.
देसाई पाकिस्तान.
उसको हम पढ़ा रहे हैं कहाँ से कहाँ से जाना है.
ना, आपका मकसद क्या है ना?
आपका मस्तक क्या
बोलता आपको खाने में क्या पसंद है? दाल मुंडी बोलते.
ना तुला काय काय बनवता येतं? बोलतं चिंबोऱ्या, पापलेट, कोलबी. गाईज, आता आम्ही पोचलो एकविरेला आणि ही आहे आपली कमान. गाईज, डायरेक्ट ड्रायव्हर समोर बसलाय व्हिडिओ काढायला. पोचलो आता आम्ही एकविरेला. गाईज, त्यांच्या रूम वरून भांडण चाललेलं आहे. हा आहे टेरीज.
सकाळची राजा म्हणलं
कोण यो आमचा विला गाईज. स्विमिंग पूल पाहिजे होता ना.
आलं.
बगीचा खालची व्ह्यू दाखवतो आपण.
भारी आहे ना?
मला आठवणच नव्हती. ही आमच्यामध्ये फर्स्ट टाइम आलेली मुलगी आहे, बिना उलटी करे आलेली आहे.
वालेकुम अस्सलाम. वालेकुम अस्सलाम.
तुमचे आभार.
गाय तशी पण उलटी तोंडाची आहे.
मानसी कुठे गेली?
लेडीज नो
इथं लेडीज तुम्ही आहे आमचा विला. कामाची माणसं बघू शकता.
आता असं मी तुला बघाय
राणी जास्तीच पिसाळले जरा. बगीचा दाखवतो तुम्हाला आम्ही.
काहीच वाटत नाही.
What is this? पाटलाक me follow me ना पाटलाक मी. कोणाची बोलाई?
अरे जास्वंद प्रकार वेगळा.
जास्वंद नाही हो. नवीन प्रकार. कोणाला नाव माहित असेल कमेंट करून नक्की सांगा.
अरे आंबा आंबा ऐकरी
इथं तुळशी. ये आंबाली.
काही गाईच गाईच त्याला मी त्याला मी भरीनच.
काय देख सकते. बे बे बघ हे बघ, यो बघ.
तो बघ, तो बघ.
ओ my God. यो एक चिक्कूचा झाड.
चिकूचा पेरू आलेला आहे.
जाम झाडात कोणचा विला त्यांचा झाडावर जास्ती प्रेम वाटत. यो बी एक चिकू. चिकू चिकू एक चिकू होता ना कोणतरी आपल्या. यो जास्वंद रेड नाही आवडाच. ते साईडला पण झाड.
ही कली आहे, ही कली आहे, यो फुल आणि ही कली आहे, ही चलती बलती कली आहे.
ही कली है, ये फूल है, देख सकते हैं, इसका नाम ही कली है. ये झाड़ पे आई हुआ फूल है.
यही लड़की है जो पाकिस्तान में जाने वाली है एक दिन स्पाई बनकर. हा आहे हॉल आणि बसले सगळे माणसे आणि रूम वरती अजून दोन आहेत आणि हा आहे आणि ते आहे किचन. सगळे जेवण झालं तरी दोन जणी बसले आणि आतमध्ये धिंगाणा घातलेला सगळे. गाईस, आम्ही खेळता सोन साखली आणि जेव्हा राज्य बघू शकता. Ready ready. एक सोप्यावरती बघू शकता.
पंधरा सोळा जणी चुंबरी गाय तिथं भरतच झालं.
बघू शकता तुम्ही अशा अंगावर पडले एकमेकीच्या. आता आम्ही निघालोय रेडी होऊन मंदिराकडे.
ए मॅडम इकडं
तर सगळ्या सुर्पणखा बघू शकता.
माहिती चला आपला चाललाय.
काय जे आमचा विला आणि वरचा व्ह्यू बघू शकता. सो आता आम्ही निघलोय. सकाळी पण जाऊ आणि आता पण जाऊ.
ट्रॅक्टर मध्ये
हा ये बाय, आम्हाला घ्यायला आलेला आहे कोमल का पार्लर वाली.
करायला आलेली आहे.
सगळं मी पोचलोय पायथ्याशी पाया पडायला.
गाडीचं पाणी गळतं का?
दर्शन घेतलं आम्ही, जाम भारी झाला.
आता वरती चाललोय.
आता वरती चालले, अर्धी गेली वरती
पोचली अर्धी आणि आम्ही अजून इथंच आहे.
आणि आता चल आता.
गाईज, फायनली पोचलो आम्ही. सुख स्वर्ग योचतो. दमलो ग. आईची ओढ. <laughs> कालोख झाला रे इथं. व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि आम्ही पोचलोय आता. थोडीफार गर्दी आहे. दर्शनाला जातो आम्ही. सगळे अर्धी माणसं पुढे गेले आमची आणि अर्धे आहे तिथं. काय आम्ही पोहोचलो आता.
उदो उदो उदो.
पुढे जाऊ दे तुम्हाला. दर्शन झालं आमचं, जाम भारी दर्शन झाला. गर्दी तर नव्हतीच, म्हणजे एकदम मस्त असा दर्शन. अर्धी माणसं आमची फास्ट मध्ये होती, ती पुढे गेले, आम्हीच लास्टला आहो. गाईज, चला आता आपण फोटो काढूयात आणि मग परत रूमवर. घरी नाही ग, अजून धमाल करायची. गाईज, व्ह्यू बघू शकता संध्याकाळचा, एकदम डेंजर. कसला वाटतो बघ ना, नंबर वाटतो. आम्ही इथं खायला आलो पाणीपुरी, डायरेक्ट पायथ्याच्या इथं. ये ग.
कोणा भरले
गाईज, आमचं दर्शन जाम भारी झालं. आरती बिरती भेटली आम्हाला, एक नंबर.
आवरा भारी दर्शन आम्हाला कवच भेटला ना.
कळच नाही भेटला,
आरती घ्यायला भेटली माहिती का? आरती देवीची स्वतः हातात घेतली आम्ही.
मी बी घेतली हो. तर आता आम्ही रस्ता भटकलेलो आहोत
मला नाही भेटली.
आम्हाला माहितच नाही कुठून रस्ता
असं मला तरी वाटतं.
नाही नाही, मला माहिती आहे, तुम्ही घाबरू
आहे.
हा, ओ my God.
नका.
चला, फॉलो गाईज दीपिका पाटील. इथं आमची सोय चालली इथं, मस्त बसल्या सगळी बाहेर. आम्ही आता दर्शन घेऊन आलो. हे काय करता बघा. ओ my God, guide आम गाईज, आमची ड्रेसिंग चेंज झालेली आहे. ड्रेसिंग बघू शकता तुम्ही गाईज, थर्ड लुक आहे आजचा. थोडस चहा प्यायला चाय प्यायला बसलेलो आहेत आम्ही.
कोराच्या कोराच्या गाईच.
कोरा चहा. आणि बघू शकता सगळी तिकडे बसल्या आणि खायला वेगवेगळी.
गाईच ठंडा है, ठंडा है. देखो ना, देखो ना.
आम्ही आवर आणलं, तुम्ही आमच्या वाटण्याने येऊ नका.
मी येणार
आधीच कोमलने टाटली भरून खाल्लं.
बाबा. कमीच सांगा, टोपशेरी बोलायचा होता.
बुफे जेवण.
गाईज, आम्ही बसलोय जेवायला पंगत. माग चेहरा. गाईज, तर आता आम्ही झोपतोय, गला बिला साप गेलेला.
गाईस, हसून हसून आमची पण गेलेलं.
तर सगळे आम्ही चौघे पाच जणी आम्ही एक रूम मध्ये आहोत.
आम्हाला स्पेशल आम्हाला स्पेशल रूम दिलेला आहे गाईज यो.
पाय तो पंढरी शेटफडकेचे डान्स करतात.
हा
पाय पंढरी शेटफडकेचा डान्स करतात.
हो, पाय पण तरी शेट फडकेचा डान्स करतात सिरियसली. आणि आवाज आवरा डेंजर बसले का सांगू.
आणि उद्या आम्हाला उजराला उठायचंय.
आणि बघू शकता, यो आम्हाला रूम दिले पाच जणींना special special.
स्पेशल रूम फक्त आमच्या पाच.
So good night, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
आम्ही कशी
पार्ट टू येईल किंवा याच ब्लॉगमध्ये कंटिन्यू होईल.
बाय गाईज,
तर ब्लॉग
नक्की बघ.
नक्की बघा.
पार्ट टू येईल किंवा याच्यातच येईल. सो आजसाठी एवढाच, भेटू उद्या.
गुड नाईट गाईज.
गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आम्ही गाईज झोपलोच ना, अडीच वाजल्यापासून आम्ही आंघोळ करायला गेलो. आता गु खाता उतराला उतराला
सकाळच्या चार वाजता का गाईज आम्ही आपला खाते.
आंघोळ करून झाले गाईज आमची, बघू शकता.
आणि बिट्टूचा पसारा दाखव आपले
आणि आमच्या इथं चाललंय सेटअप चोकी.
गाईज. बिट्टूने बघा नक्की दर्शनाला आले का लग्नाला आले काही समजतच नाही.
पॅलेट बघा, पॅलेट गाईज.
आणि पसारा बघा.
हा हा, हे सिंगलचाच आहे.
वा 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 वा. ही बघा बिट्टूची साडी साखरपुड्याची.
ही साडी. मॅडम गेल्यात आंघोळीला. आणि गाईज, आम्ही आता रेडी होतो, दर्शनाला लवकर जायचं.
गोवा खात होती.
ते नाही का गाईज, आता आम्ही रेडी झालोय, तर आता निघलो आम्ही दर्शनाला. सो बघू शकता आमचे ब्युटिफुल
तीन वाजता उठून आम्ही तयारी केली.
गाईज. अडीचला उठले आणि सहा वाजले ना आता, तरी बघू शकता.
आम्ही
मानसी मॅडम.
आम्ही चाललेलो आहे सगळ्यांना उठवायला.
सो आता आपण निघलेलो आहोत मंदिराकडे, ते डायरेक्ट दर्शनाला. आरतीला जायचं होतं गाईज, पण नटाला टाइम लागतो यांना. आणि सगळ्यां
हिने ही जे मुलं आम्हाला टाइम झाला ना, आता पुढे पुढे चालले गाईजी.
सगळ्या
बघा गोपीनाथ शिंदे.
चलो गाईज, दर्शनाला. गाईज, आम्ही आता डायरेक्ट चाललोय रिक्षाला, कारण साड्यांच्या चढायला जमणार ना मला. अर्ध्या गेल्या चालत, तर आम्हाला कंटाळा आलेला. सो गाईज, टार्गेट होता यायचा आरतीला. पंधरा मिनिटांनी कसं तरी घर चढलो आम्ही. उदो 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 उदो. गाईज, आचलन फायर. एक मिनिट.
मार का दिली.
परत येतो आणि परत येऊ आम्ही.
परत परत आम्ही येतच राहू.
येतच राहू आम्ही.
चलो गाईज, आमचं दर्शन झालं, फोटो बिटो झालं, आता आम्ही चाललो. कोमल, काय वाटतं तुला येऊन साडीवर?
काहीच नाही वाटत. बेकार. बाकी काही नाही.
गाईज, आता मला कामाला लावले आणि अक्षर करते साफ. बर्फान ठेवलेलं त्याला.
बाबा
रिया, काय तुला आज काय खायचंय?
मला ना तळलेला पीस.
बाबा नॉनव्हेज ना हा या.
आज गुरुवार असो, मी चिकन खावता खाता.
खावता. गाईज, कालचाच स्वेश आम्ही घेतले. साडीन कंटाळा आला बाई.
मी कपडे होते आणलं.
चालेल.
दोन तीन कपडे आणलेले मी, आता ते गो- या कुठे आलो?
काय नाही का ते ना कुर्ता सेट.
कुर्ता सेटच झाला साधा.
मग तुम्ही असं साधं होतं आणलं.
टी शर्ट टी शर्ट मारू दे आता, कुठे जायचं असलं. गाईज, कामवाली बाई देख सकते हो, झाडू नाही, अं, काय बोलता याला? तुझं बापा पोछा.
पोछा झाडू, पोछा झाडू.
पोछा ना बोलत, वायफर बोलता ना त्याला. बघ ना रिया, तुला झाडू ना भेटला. आज सगळ्या कामवाल्या बाया उतरल्या गाईज. तुम्हाला दाखवता, बघू शकता, एक दुसरी कामवाली बाई. काम करो. हिचा काम मला पटला. अल्ट्रा प्रो मॅक्स झाडू आहे तेरे पास. गाईज, आमची ट्रिप संपली, हम चले घर. कोमल, कोमल, बाय बाय गाईज. यावर सामान आणलेलं एक दिवसाचा. माझे कसं वाटलं? साप आवाज बिवाज येणार. चलो, बाय बाय.
माझ्या एकवीर आईचा.
उदो उदो. तर गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत. सो आता कुठे जायचं आपल्याला? महडच्या गणपतीला.
ना ना फोन दे ना.
मानसी कुठे गेली? बोल काहीतरी. झोपली वाटत. गाईज, आम्ही आलो महडच्या गणपतीला. जामच गर्दी आणि चिंचबोरा घेऊन आल्या.
आणि आम्ही घेतलेले आहे चिचा बोरा.
दर्शन तर नाही झाला म्हणजे.
काही दहा रुपयाची आंब्याची एक खाप. आमच्या गावात दहा रुपयाला असा आंबा भेटतो.
दहा रुपयाला आंब्याची काप. गाईज, सोन्यासारखा भाव आला आंब्याला.
हो ना.
आवरूशी खाप दहा रुपयाला, पण आम्ही तरी घेतले. आवाज बसले, खायची चटलई आहे.
काय करणार, समजून घ्या, आमचा आवाज बसलेला आहे तुम्ही.
<laughs> आपली बस कुठं आम्ही हरवल्या गाईज.
आम्ही हरवले दोघी पण. बस आहे कुठे हीच बस का?
आई, दोन भूत झोपले ना आमची. एक वन, एक दोन, न्यू स्टाईल में. गाईज, आता आम्ही पोहोचलोय घरी. सो सगळे उतरतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs>